गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सकाळी सात वाजल्यापासून राजीव गांधी भवन इचलकरंजी स्ट्रॉंग रूम येथे मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याकरता दोनशे मीटरचा परिसर जो आहे तो परिसर बॅरिकेटिंग लावून बंद करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. ज्यांच्याकडे माननीय एस डी एम प्रांत इचलकरंजी यांचे I card आहे त्यांनाच त्या ठिकाणी प्रवेश दिला जाईल. पत्रकारांना त्यांची जी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे व त्यांच्याकडं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचा त्या मतदान प्रक्रियेसाठी जो दिलेला पास आहे त्यांनाच परवानगी देण्यात आली आहे. त्यांना ज्या ठिकाणी बसण्याचे ठिकाण आहे तिथपर्यंत त्यांचा मोबाईल घेऊन जाण्यास हरकत नाही आणि त्यांची वाहनाची सोय जी आहे ते कापड मार्केट येथील मैदानामध्ये करण्यात आलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी कोणीही मिरवणूक, विजयी मिरवणूक काढणार नाही किंवा गुलाल उधळणार नाही. याबाबतचे आदेश जे आहेत माननीय जिल्हाधिकाऱ्यांचे ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तसेच वाहनांची जी व्यवस्था आहे ती वाहनांची व्यवस्था जी बदललेली व्यवस्था आहे ती पण प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी उद्या एक रोजी जे जे लोक प्रतिनिधी, नागरिक, लो पदाधिकारी त्या ठिकाणी येणार आहेत त्यांनी पोलिसांना सहकार्य करावे. त्यांची वेगवेगळ्या ठिकाणामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणीच त्यांनी थांबून मतदानाची जे काही प्रक्रिया आहे ती पाहावी, ऐकावी आणि शांतता ठेवावी, हे माझं जाहीर आव्हान आहे.